ऑल, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Dream M P S C या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, Combine पूर्व परीक्षेची आपण तयारी करत आहोत आणि यामध्ये आपण भरपूर व्हिडिओज पाहिलेले आहेत, ज्यामध्ये आपण ॲनालिसिस पाहिलं, ज्यामध्ये आपण कशा प्रकारे स्ट्रॅटेजी असावी त्या सगळ्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. आणि आत्ता आपण आलेलो आहे परीक्षेला आता फक्त नव्वद दिवस उरलेले आहेत आणि या नव्वद दिवसांमध्ये कशा प्रकारे प्लॅनिंग करायचं, कशा प्रकारे अभ्यास करायचा, एक ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, ज्या माध्यमातून तुम्हाला लक्षात येईल की कशा प्रकारे तुमची पूर्ण दोन हजार तेवीससाठीची तयारी आहे ती असायला पाहिजे. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक काय सांगितलं की कशा प्रकारे पी वाय क्यूचं ॲनालिसिस करायचं आहे तुम्हाला स्वतःचं स्वतः, ओके. आणि यासाठी तुम्हाला जुने आयोगाचे पेपर जे आहेत ते डाउनलोड करावे लागतील. त्यासाठी आपल्या Dream M P S C या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही जाऊन तिथून त्याची पी डी एफ डाउनलोड करू शकता किंवा तुमच्याकडे असेल प्रिंटआउट काढा, हार्ड कॉपी जवळ असल्याशिवाय हे जमणार नाही, हार्ड कॉपीच काढा, ओके, कंपल्शन आहे आणि काढावीच लागेल. आता पहा, आपल्या एक Dream M P S सीचाच टेलिग्रामवरती आणि व्हॉट्सॲपवरती एक पेड ग्रुप सुरू आहे, ज्यामध्ये मी तुमच्याकडून आता त्याच्याबद्दल बऱ्याचशा विचारणा येतात की नेमकं तुम्ही काय घेणार, तर मी बरेचदा सांगितलं आहे आणि आपले जे तुम्हाला स्क्रीनवर ॲड दिसत आहे त्यामध्ये सगळ्या गोष्टी मेन्शन आहेत, पण त्यापेक्षाही जितकं जास्त घेता येईल तितकं आम्ही घेतोय. त्यामध्ये तुम्हाला एक ई बुक मिळतं ज्यामध्ये तुम्हाला आयोगाचे पेपर्सही मिळतात, फायनल ॲन्सर कीने टिक केलेले, कुठे कुठे आपल्याला ॲन्सर कीज मिळत नाहीत. आता जी पी डी एफ आपल्या चॅनलवरती आहे, त्याच्यावर ॲन्सर कीसुद्धा नाही आहे. सो आपलं जे ई बुक आहे त्या ई बुकमध्ये तुम्हाला ते मिळेल. त्याचसोबत तुम्हाला डेलीचे टार्गेट्स आम्ही देतो आणि त्याचसोबत काही शॉर्ट नोट्स आहेत. आता सगळ्या विषयाच्या नोट्स नाही, विद्यार्थी काय आहे एक वेळ त्या नोट्स वाचतील नाही, पण ते जॉईन फक्त नोट्ससाठी होतात. तुम्ही असं सिली गोष्टी ज्या आहेत त्या आता करणं सोडून द्या. आपण Combine परीक्षेची तयारी करत आहोत, पोलीस भरती किंवा कुठल्याही सरळ सेवेची आपल्याला तयारी करायची नाही आहे. आणि यामध्ये तुम्ही जर अशा छोट्या छोट्या गोष्टींसाठी जॉईन होत असाल तर मग आपल्याला कठीण आहे, ओके. सो या ज्या पेड ग्रुपमध्ये तुम्हाला आम्ही तुमच्याकडून जेवढं होईल तेवढं चांगलं करून घेऊ. त्याचसोबत आता दोन स्ट्रॅटेजी असणार आहेत आपल्या, डेलीचे टार्गेट्सही तुम्हाला मिळणार आहेत. त्याचसोबत आता हा जो काही तुम्हाला मी नव्वद दिवसांचा प्लॅन सांगितला त्यानुसार तुमचं तुम जे काही ॲनालिसिस आहे ते तुम्हाला करायचं आहे, पण त्याचं प्लॅनिंग मी तुम्हाला देणार आहे. सो ज्यांना ज्यांना या टेलिग्रामच्या पेड ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं आहे त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या कुठल्याही क्रमांकावरती संपर्क करा, तुम्हाला डिटेल्स मिळून जातील. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नेमकं काय सांगणार आहे तर पहा, आपण अभ्यास केलेला आहे, आपण ॲनालिसिसही करतोय. आता आपला एक संडेचा दिवस असतो, म्हणजे आपल्या या पेड बॅचमध्ये संडेला आपण REVISION ठेवलेली आहे. सो या REVISIONमध्ये मी तुम्हाला काहीही सांगत नाही, हे तुमची तुमच्या मनाने तुम्हाला करायची आहे. एक स्लॅक पिरियड ठेवला आहे, एक डे रिकामा ठेवला आहे जिथे तुम्हाला तुमच्या मनाने करायचं आहे. आता जे विद्यार्थी समजा आपल्या पेड बॅचमध्ये नाही आहेत त्यांना REVISION कशी करायची याची आयडिया आजच्या व्हिडिओमधून मिळणार आहे. सो तुम्ही जरी माझ्या व्हिडिओ माझ्या पेड ग्रुपला जॉईन नसणार, पेड ग्रुप म्हणजे काही नाही, आपण नॉमिनल तीस रुपये महिना अशी फी ठेवलेली आहे, जेणेकरून जे विद्यार्थी आहेत ते ॲटलिस्ट तीस रुपये दिले म्हणून तरी त्या गोष्टी करतील. कारण इतके म्हणजे त्या पेड ग्रुपमध्ये जवळपास साठ पासष्ट विद्यार्थी जॉईन झाले होते आणि त्यामधले काहीच विद्यार्थी असे होते जे सिन्सिअर वाटत होते आणि त्यांनाच फायदा होणार आहे. त्यामुळे तुम्ही जॉईन होत आहात, तुम्ही पैसे देत आहेत म्हणून नाही, तुम्हाला खरंच पास व्हायचं आहे म्हणून या सगळ्या गोष्टी करा, ज्या मी तुम्हाला जेन्युइन गोष्टी सांगते आणि त्या तुम्हाला खूप युजफुल ठरणार आहेत. आता आपण ॲनालिसिस जे दिलं तर विद्यार्थी त्याच्या पी डी एफ मागत आहेत, तर मी ते तुम्हाला नक्कीच देईल, पण तुम्ही स्वतः आधी जर ॲनालिसिस केलं आणि त्याचे मला फोटोज पाठवले तरच मी माझं तुम्हाला ॲनालिसिस देईल. सो त्यासाठी तुम्हाला स्वतःला मेहनत करावी लागणार, कारण पास होणार तुम्ही आहात, पगार खाणार तुम्ही आहात, मग आयतं सुईतं सगळं काही कसं काय मिळेल. ओके, जरी तुम्ही पैसे मोजत आहात तरी तुम्हाला आम्ही एक वे दाखवू शकतो किंवा कुठलेही मेंटॉर असतील, कुठलेही क्लासेसवाले असतील, ते जस्ट सांगतात, करायचं तुम्हालाच असतं. सो मग ही REVISION तुम्हालाच करायची आहे. आणि आपल्या अभ्यासातला सगळ्यात की फॅक्टर कुठला असेल तर तो म्हणजे REVISION. आता मला एक कमेंट अशी होती की तीन वेळा वाचूनही लक्षात राहत नाही, मग नेमकं करायचं काय? तीन वेळा वाचूनही जर लक्षात राहत नसेल तर तीस वेळा वाचा. आता तुम्ही म्हणाल इतकी अतिशयोक्ती कशाला करताय, तीस वेळा कुठं वाचणं होणार आहे का? नाही होत ना. सांगण्याचं तात्पर्य हेच असतं की जितक्या वेळा वाचून आपल्या लक्षात राहतं तितक्या वेळा वाचावं लागणार आहे. ओके, म्हणजे तुम्हाला जर का तीन वेळा वाचून लक्षात राहत नाही, चार वेळा वाचा, पाच वेळा वाचा, सहा वेळा वाचा, आणि सहा वेळा वाचूनही लक्षात जर राहत नसेल तर सोडून द्या बाबा, एम पी एस सी करूच नका. हे सरळ सरळ मी सांगेल, कारण सहा वेळा वाचल्यावर लक्षात राहत नाही असं या जगात काय आहे बरं? तुम्ही कुठलीही गोष्ट तीन वेळा वाचले तरीही ती लक्षात राहते. चौथ्या पाचव्या वेळा नसेल जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना राहतं, चौथ्या पाचव्या वेळा तर ती राहतेच राहते. मग तुम्ही या तीन वेळेस नेमकं कसं वाचताय? तुम्ही डोक्यात हजारो विचार ठेवून वाचताय का? तर तुम्हाला शांत डोकं ठेवून आपला आठ तास मी तुम्हाला रोजचं डेलीचं टार्गेट सांगते, हे आठ तास म्हणजे पूर्णपणे अभ्यासाचे आठ तास आहेत. म्हणजे तुम्ही सकाळी सात वाजता लायब्ररीत गेले आणि तिथून आठ तास मोजत आहात आणि मधात तुम्ही चहा प्यायला चालले, तुम्ही बाहेर फिरत आहात, तुम्ही गोष्टी करत आहात, तुम्ही मोबाईल पाहतात, असे आठ तास आपल्याला नाही मोजायचे आहेत. आपल्याला हे जेन्युइन आठ तास अभ्यास करायचा आहे आणि या आठ तासात जर तुम्ही पूर्ण एकाग्रचित्त होऊन तीन वेळा एखादा विषय वाचताय, एखादा घटक वाचताय आणि तो तरीही जर तुम्हाला आठवत नाही असं तुम्ही म्हणताय तर ती फार रॉंग गोष्ट आहे. तुम्ही ते तीन वेळा वाचतच नाही आहात, तुम्ही स्वतःला फसवत आहात असं मी सांगेल. तर त्यामुळे तीन वेळा वाचा, चार वेळा वाचा, नसेल लक्षात राहत सहा वेळा वाचा, इतक्या वेळा वाचल्यावर लक्षात राहते बाबा, याच्यापेक्षा जास्त मी काही अँसर सांगू शकत नाही. सो REVISION कशी आपल्याला करायची आहे ते आपल्याला मुख्यतः पाहायचं आहे. हे झाले तुमच्या कमेंटचा पार्ट. तर पहा आता समजा तुम्ही आता प्रत्येक विषयाच्या रिव्हिजनच्या बाबतीतल्या रिक्वायरमेंट्स ज्या आहेत त्या वेगवेगळ्या आहेत. आता काही विषय असे आहेत ते कितीही वेळा वाचले तरी लक्षात राहत नाहीत. त्याच्यापैकी एक विषय बऱ्याच जणांचा असतो हिस्ट्री. हिस्ट्रीचं बऱ्याच वेळा लक्षात राहत नाही, कारण भरपूर घ-, घटना असतात आणि त्याच्यामध्ये इयर असतात, कन्फ्युजन होतं. का कन्फ्युजन होतं माहीत आहे? आपण कधीही कुठलंही पुस्तक जे आहे ते इथले घेतलं, वाचलं, सोडलं, घेतलं, दोन प्रकरणं वाचले, सोडले, अशा प्रकारे वाचतो. तिसरं वाचलं, सोडलं, शेवटपर्यंत कधीही वाचत नाही. एकदा तरी कधी कधीही कुठलं बुक वाचताना आपल्याला ते आधी एकदा तरी पूर्ण वाचणं अपेक्षित असतं, जेणेकरून आपल्याला नेमका कशा प्रकारे इतिहासाच्या घटनांचा काळ आहे तो लक्षात येतो. आणि मग इतिहास वाचताना जर तुम्ही घटना इंटरलिंक करत गेले तर ते चांगल्या प्रकारे लक्षात राहतं. आता जे विद्यार्थी ॲनालिसिससाठी तीन दिवस ठेवून आहेत त्यांना मी सांगेल की तुम्हाला मी जे भूगोल विषयाचं करायला सांगितलेलं आहे ॲटलिस्ट दोन हजार वीसपासून तर दोन हजार तेवीसपर्यंतचं, तर या दोन हजार वीस ते दोन हजार तेवीसचं तुम्ही जिओग्राफीचं जर का करत असाल तर रिव्हिजनला स्किप करा आणि हे जिओग्राफी कंप्लीट करा. हे खूप महत्त्वाचं आहे आणि ही एक प्रकारे रिव्हिजनच आहे. तुम्ही एखाद्या प्रश्नाचं उत्तर शोधत जात आहात म्हणजे तुम्ही एक प्रकारे रिव्हिजनच करत आहात. त्यामुळे पेड बॅचच्या विद्यार्थ्यांनी रिव्हिजन करत असताना तुम्हाला तुमचं जिओग्राफीच कंटिन्यू करायचं आहे. तुम्ही जर तीन दिवस ठरवले असतील तर त्या तीन दिवसात, चार दिवस ठरवले असतील तर त्या चार दिवसात तुम्हाला जिओग्राफी कंप्लीट करायचं आहे. ओके, आता पहिला दिवस होता म्हणून मी तुम्हाला फक्त एका दिवसाचं सांगितलं. दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीसचं सांगणार आहे, त्यामुळे तुम्हाला ते करावंच लागणार आहे. दोन विषयाचं, दोन इयरचं एका दिवशी आणि एकच विषय करतोय आपण. ओके, आता काही विद्यार्थ्यांनी खूप सुंदर प्रकारे त्याचं ॲनालिसिस करून मला पाठवलेलं आहे. काही विद्यार्थ्यांना लक्षात येत नाही आहे, काहींचं म्हणणं आहे की फक्त उत्तर सापडत नाही. आपल्याला उत्तर शोधायचेच नाही आहेत, आपल्याला तो प्रश्न का आला, आयोगाने विचारलं म्हणजे त्याचा काहीतरी करंटसोबत रिलेट आहे का, काहीतरी त्या क-, करंटमध्ये घडलेलं असेल म्हणूनच तो संदर्भ येतो. ह्या सगळ्या गोष्टी ॲनालिसिसमध्ये कळतात आणि हे तुमचं तुम्ही जेव्हा कराल तेव्हाच कळेल. शक्य होत नसेल दोन तीन जण मिळून करा, ग्रुप बनवून करा, पण ते करा. ओके, मग आता आपल्याला रिव्हिजन करायचे आहे. मग आता ज्यांचा संडे आहे किंवा ज्यांना रिव्हिजन करायचे आहे, नेमकी रिव्हिजन म्हणजे काय तेच लक्षात येत नाही. तर पहा, रिव्हिजन म्हणजे समजा तुम्ही हिस्ट्रीचं समाधान महाजनचं पुस्तक पूर्ण वाचलं पहिल्या पेजपासून शेवटपर्यंत, मग रिव्हिजनमध्ये परत तुम्ही सुरू केलं पहिल्या पेजपासून शेवटपर्यंत. डबल रिव्हिजन म्हणजे तुम्ही परत सुरू केलं पहिल्या पेजपासून शेवटपर्यंत. This is the wrong method. अजिबात या पद्धतीने जायचं नाही. आता तुम्ही एकदा रिव्हिजन केली, या रिव्हिजनमध्येच खरं तर तुम्ही पी वाय क्यू पाहायला पाहिजे इथे सुद्धा आणि हे रिव्हिजन झाल्यानंतर इथे सुद्धा, किंवा एक चॅप्टर करताय त्याच्याशी रिलेटेड पी वाय क्यू आपल्या एकवीस हजारमधून तुम्ही पाहायला पाहिजे. हे पुस्तक सगळ्यांकडे असावं, राज्यसेवा करत नसाल तरी सुद्धा. ओके, तुम्हाला वाटत असेल त्यात काय कंबाईनचे पुस्तक आहे का, आमच्याकडे Combine Analysisचं पुस्तक आहे. Combine Analysisचं पुस्तक नसलं तरी चालेल, एकवीस हजार आपल्याकडे असावं. आणि या एकवीस हजारमधून तुम्ही टॉपिक वाईज प्रश्न सॉल्व्ह करायचे म्हणजे करायचे सगळे. कृषी वगैरे सोडून द्या, जो घटक आपल्या कंबाईनमध्ये नाही आहे तो सोडून द्या, पण जे आहेत ते आपल्याला घ्यायचे आहेत. <clears throat> मग आता तुम्ही पी वाय क्यू सोडवत सोडवत इथे करायचं आहे. मग रिव्हिजनच्या दिवशी तुम्ही पुस्तक वाचणं अजिबात अपेक्षित नाही आहे. तुम्ही एखादा पेपर सोडवायला घेऊ शकता किंवा तुम्ही ज्या काही शॉर्ट नोट्स काढल्या असतील त्या तुम्ही डोळ्याखालून घालू शकता. आता इतिहाससारख्या विषयामध्ये रिव्हिजन करत असताना तुम्हाला जास्त गॅप जर का त्या वाचनामध्ये असेल तर अजिबात पहिलं आठवत नाही वाचलेलं. त्यामुळे इतिहाससारख्या विषयात रिव्हिजनसाठी जास्त गॅप देऊ नका. रिव्हिजनच्या तशा तर खूप मेथड आहे. कुणी कुणी पहा, आपण जेव्हा शाळेत होतो तेव्हा आपल्याला होमवर्क द्यायचे, म्हणजे आज जे काही सरांनी शिकवलं त्याच्यावर संध्याकाळी होमवर्क द्यायचे. मग रिव्हिजन ही काय दर रविवारी करायची गोष्ट आहे का, आठ दिवसातून करायची गोष्ट आहे का? तर नाही. आता समजा तुम्ही आज पॉलिटीमधला घटनांची वैशिष्ट्ये वाचली तर संध्याकाळी झोपताना तुम्ही एक तास असा द्या जिथे तुम्ही हे सगळं रिवाईज कराल. जसं शाळेत जे शिकलो त्याच्या संध्याकाळी होमवर्क राहायचं आणि दुसऱ्या दिवशी परत शाळेमध्ये ते रिवाईज व्हायचं किंवा दर आठ दिवसाला तरी एक वीकली टेस्ट तुमची व्हायची. तर त्याच्यासाठी रविवार आहे, तर रविवारी मग तुम्ही त्याच्यावरची टेस्ट द्यायला पाहिजे. टेस्ट इन the sense तुम्ही पी वाय क्यू सोडवायला पाहिजे. आणि मग पी वाय क्यू सोडवूनही मी वाचलेल्या कंटेंटमधलं काही मला आठवत नाही आहे तर ते तुम्ही परत त्या पुस्तकामध्ये जाऊन वाचायला पाहिजे. आता शॉर्ट नोट्सच्या बाबतीत एक गोष्ट अशी आहे की त्या स्वतःच्या स्वतः बनवा. जसं ॲनालिसिस स्वतःचं स्वतःच बनवावं लागेल तसं शॉर्ट नोट्ससुद्धा तुमच्याच असतील. आता मी समजा एखादा टॉपिक वाचते, त्यातलं मला सुरुवातीचं सगळं काही तोंडपाठ झालं आहे, मग मी त्याची नोट्स थोडी काढणार आहे. तुम्ही तू सुरुवातीचं तुमचं तोंडपाठ नाही झालं आहे पण ते खूप महत्त्वाचं आहे, त्याच्यावर आयोगाचे प्रश्न दिसत आहेत आपल्याला, त्याच्यावर पी वाय क्यू आहेत, तर मग तुम्हाला ते शॉर्ट नोट्समध्ये इन्क्लूड करावं लागेल, कारण तुमचं ते झालेलं नाही आहे. माझं ते झालं आहे म्हणून माझ्या नोट्समध्ये ते नसेल, किंवा तुमचं झालेलं आहे माझं झालेलं नाही आहे तर माझ्या नोट्समध्ये ते असेल, ते तुमच्यासाठी फालतू असेल, पण माझ्यासाठी ते महत्त्वाचं आहे कारण माझं झालेलं नाही आहे. ओके, मग रिव्हिजन असो किंवा शॉर्ट नोट्स असो किंवा ॲनालिसिस असो, हे प्रत्येकाचं वेगळं वेगळं राहील आणि प्रत्येकाला आपल्या आपल्या कुवतीप्रमाणे आपल्या अभ्यासाच्या डेप्थप्रमाणे ते करावं लागेल. ओके, मग आता हा संडेचा आहे, तर संडेला रिव्हिजन कशा प्रकारे करायची किंवा रिव्हिजन म्हणजे ते तुम्हाला नेमकं काय वाटतं? काही विद्यार्थी असं करतात की दहा दिवस मी आता इतिहास वाचलं, पुढचे दहा दिवस मी भूगोल वाचतो, पुढचे दहा दिवस मी काय दुसरं इकॉनॉमिक्स वगैरे वाचतो आणि मग शेवटी हे सगळे विषय संपले की मग परत सुरू करतो. रिव्हिजन ही गोष्टच त्यांच्या अभ्यासात नसते. रिव्हिजन खूप आवश्यक आहे. पहा, तुम्ही नाही एक वेळ पूर्ण पुस्तक वाचलं तर चालेल. मी तुम्हाला काय सांगितलं, वाचन थांबवा, ॲनालिसिसवरती या. का? कारण तुम्ही एक वेळ कंटेंट नाही वाचला तर चालेल, पण तुमच्यासाठी ते कंटेंट वाचलेला किती उपयोगात येतो हे जाणून घेणं आवश्यक आहे. <clears throat> Sorry, हे जाणून घेणं आवश्यक आहे. त्यामुळे तुम्हाला तिथे रिव्हिजन करावी लागेल. कशा प्रकारे करायची ही पद्धत तुमची तुम्ही ठरवा. तुम्हाला पूर्ण पुस्तक वाचणं शक्य असेल वाचा, माझं काही म्हणणं नाही, कारण काही विद्यार्थी शेवटी कितीही सांगितलं तरी ऐकत नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या पद्धतीने रिव्हिजन करा, पण एक्स्ट्रा नवीन नवीन माहिती वाचत बसण्यापेक्षा जे वाचलेलं आहे ते माझं जर का चांगलं होत असेल, त्याच्याशी रिलेटेड माझे पी वाय क्यू या एकवीस हजारमधून जर का सुटत असतील तर मग मला काहीही प्रॉब्लेम नाही. आता मी इथे राज्यसेवाचा पेपर आणलेला आहे.
आता राज्यसेवेचे सुद्धा विद्यार्थी व्हिडिओज पाहत असतील, त्यांना सुद्धा राज्यसेवाही द्यायची आहे आणि Combineही द्यायची आहे. खरं तर मी ॲनालिसिस दाखवणार होती याच्यामध्ये, पण ते आपलं स्पायरल जे आहे ते Combineचं सोबत आलं नाही, ते लायब्ररीमध्ये राहिलं, त्यामुळे ते काही मी दाखवू शकले नाही. तर तुम्ही राज्यसेवेची जरी तयारी करत असाल तर हीच सिस्टीम सगळी ठेवा, काहीही आपल्याला तिथे फरक पडणार नाही, काहीही वेगळं करावं लागणार नाही, कारण शेवटी एक्झाम एक आहे. आता एक कमेंट अशी होती की आम्ही राज्यसेवेची तयारी करतोय आणि राज्यसेवा झाल्याच्या नंतर मग आम्हाला Combine करायची आहे, मग तुम्ही तशा प्रकारचं प्लॅनिंग सांगा. मी Combineबद्दल बोलते त्यामुळे Combineबद्दलच सांगेल. दोनही एक्झामच्या डिमांड वेगळ्या आहेत, सिलेबस जरी सेम असला तरी तुम्ही प्रश्न पहा, यातले प्रश्न पहा आणि Combineचे प्रश्न पहा, तुमची तुम्हाला अक्कल येईल की काय फरक आहे दोन एक्झाममध्ये. आणि हे केव्हा समजेल, हे कुणाला समजेल, जेव्हा तो हे पेपरवरती काम करेल स्वतःचं स्वतः. राज्यसेवा ही अशी एक परीक्षा आहे ज्यामध्ये खूप डेप्थमध्ये आयोग जातोय, तसा Combineमध्येही चाललाय, आयोग खूप डेप्थमध्ये चाललेला आहे, त्यामुळे अभ्यास वरवरचा असून चालणार नाही. आणि मी तुम्हाला आणखी एक सांगेल, जी कमेंट होती की उत्तरं सापडत नाहीत, त्यांच्यासाठी बेस्ट वे आहे ज्याच्यावर तुम्ही आता सध्या व्हिडिओ पाहताय तो मोबाईल. त्या मोबाईलमधलं तुम्हाला गुगल करायचं आहे आणि गुगल करून तुम्हाला माहिती मिळवायची आहे. या गुगल करण्याचा फायदा तुम्हाला आत्ता समजणार नाही, माझ्या या बोलण्याचं तुम्हाला आत्ता महत्त्व वाटणार नाही, पण इन्फॉर्मेशन गुगल करा, गुगल करा. गुगल केल्यावरती खूप एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन आपल्याला भेटते, आपल्याला सगळी नाही लिहायची. आता मी कालचा एक प्रश्न सांगते की अजिंठा वेरूळच्या गुहेबद्दल प्रश्न होता आणि त्याला ने त्या त्याबद्दलची बरीचशी माहिती, म्हणजे राष्ट्रकुटांच्या काळातलं ते होतं, कृष्णदेव काहीतरी राजा त्यांचं नाव होतं, मग त्यांच्या काळातले त्या लेण्या आहेत, मग अशी थोडीशी माहिती जर का भेटत असेल आणि जास्त मोठी नाही, मग किती लेण्या आहे आणि कोणत्या नंबरच्या लेणीत काय आहे आणि कोण बांधली वगैरे वगैरे, इतक्या सगळ्या गोष्टी आपल्याला नाही करायच्या आहेत. पण कोण बांधली किंवा कोणाच्या काळातल्या त्या आहेत, कारण आपल्याला राज्यसेवा जरी द्यायची असेल तर राज्यसेवेमध्ये तो घटक आहेच ना शेवटी, मग आपल्याला ते नसेल द्यायची तरीसुद्धा मग आपल्याला इतकेच बेसिक गोष्टी त्याच्या आजूबाजूच्या माहिती पाहिजे, कारण त्याला आता काय म्हणता येईल आपल्याला हेरिटेजमध्ये ते साईट टाकले, अजिंठा वेरूळच्या लेण्या टाकलेल्या आहेत, त्याच्यावर प्रश्न आलेले आहेत, मग त्याच्याबद्दल आपल्याला माहिती पाहिजेच. हॉट टॉपिक आयोगाने आतापर्यंत जरी नसेल विचारलं तरी आयोग पुढे विचारूच शकतो ना, त्यामुळे मग असे पॉईंट तुम्हाला करावे लागतील. मग REVISION म्हणजे पूर्ण पुस्तक पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत संपवणे नाही, तुम्हाला जेवढं तुम्ही वाचलंय तेच रिवाईज करायचं आहे रविवारी, आणि REVISION तशी तुमची एक दोन दिवसातून होत राहिली पाहिजे. मागचं वाचलेलं सपाट होऊन जातं, त्याच्यामुळे तुम्हाला एक दोन दिवसातून परत परत वाचावं लागेल. इकॉनॉमिक्सची आकडेवारी आहे त्याची नोट्स काढा. भूगोलातले काही अशा गोष्टी आहेत ज्या तोंडपाठ लागतात, त्याच्या नोट्स काढा, नकाशे घ्या, नकाशे भरा. ह्या सगळ्या गोष्टी रिव्हिजनमध्ये इन्क्लूड होतात. ते चार्ट तुम्ही रविवारी वाचणं अपेक्षित आहे, ते नकाशे तुम्ही रविवारी भरणं अपेक्षित आहे, त्या इतिहासाच्या शॉर्ट नोट्स तुम्ही रविवारी वाचणं अपेक्षित आहे. जे आठ दिवस तुम्ही काम करताय ते सगळं तुम्ही रविवारी रिवाईज रिवाईज करणं अपेक्षित आहे आणि त्यालाच म्हटलं जातं रिव्हिजन. रिव्हिजन, पुन्हा दृष्टी टाकणे त्याच्यावरती. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी करा, तुम्हाला तुमच्या रिव्हिजनचा खूप फायदा होईल आणि तुम्ही पेपर जेव्हा द्याल तेव्हा तुम्हाला या सगळ्या गोष्टी लक्षात येतील की कशा वर्क करत आहेत. सो I hope तुम्हाला माझ्या या व्हिडिओमधून मला काय सांगायचं होतं ते लक्षात आलं असेल. थोडासा विषय भरकटला असेल तर ॲडजस्ट करा. काही कमेंट्स असतील तर तुम्ही विचारू शकता, प्रश्न असतील तर कमेंट्स करून विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, पेड ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर संपर्क करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पेड ग्रुप जाऊ द्या, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you so much for watching. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.